नमस्कार मैत्रिणींनो, sonali kichan या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, रक्षाबंधन येत आहे आणि सण दोन म्हणलं की जरा आपलं गोडधोड होतंच. तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने इथं मी बेसन बर्फीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी झटपट तुम्ही इथं घरच्या घरी अशी ही प्रकारची बर्फी बनवून ठेवू शकता. तर रक्षाबंधन स्पेशल असं आपण आज इथं हे बर्फी बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलं आहे जे की आपली बर्फी आहे ते परफेक्ट अशी बनेल, मस्त अशी खुसखुशीत अशी बनेल. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बेसन बर्फी बनवण्यासाठी इथं आपल्याला तीनच साहित्यात ही बर्फी आहे ती बनणार आहे. तर इथं मी अडीचशे ग्रॅम एवढी हरभरा डाळ घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे आणि एकशे प वीस एम एल एवढं साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. तर वाटीने म्हणाल तर एक वाटीची इथं मी प्रमाण सांगितलेलं आहे. एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. आता सगळ्यात पहिलं आपल्याला जी डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी आधीच कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई छान आपली गरम झाली की ह्याच्यात डाळ घालून ही जी डाळ आहे ते छान अशी आपल्याला तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवर भाजायची आहे, हलकीशी फक्त त्याचा कलर बदलून द्यायचा आहे. जास्त पण आपल्याला डाग पडेपर्यंत भाजायची नाही. कमी गॅसवर वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे छान अशी खरपूस पण भाजली जाते. तर डाळ भाजण्याचं कारण म्हणजे काय होतं की आपली जे बेसन पीठ आहे ना तर ते जास्त वेळ भाजण्यास लागत नाही, पटकन असं भाजलं जातं. जर का तुम्हाला इथं डाळ वापरायची नसेल तर तुम्ही जे घरचं बेसन पीठ असतं ना त्याचीसुद्धा इथं ही बर्फी बनवू शकता. पण अशी ही प्रोसेस केल्यामुळे अजून आपली छान अशी दाणेदार अशी बर्फी तयार होते. तर आता इथं ही जी डाळ आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं लागतात ही डाळ भाजून घ्यायला. तर चला मी कंटिन्युअसली हे हलवून ही डाळ आहे ना छान अशी भाजून घेते. डाळीचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, छान अशी डाळ भाजून झालेली आहे. आता इथं मी ह्या ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पसरून घ्यायची म्हणजे लगेच थंड होईल. तर चला आता थंड करून पुढची प्रोसेस काय तर दाखवते. डाळ आहे ती थंड झालेली आहे. तर बघू शकता थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहे. तर इथं माझी कमी क्वांटिटी आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवत आहे. तुम्ही तर जास्त करत असाल ना तर जे घरगुती गिरण असते ना त्याच्यामध्येही बा बारीक करू शकता. आता इथं मी निम्मी करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी बारीक करून घेते. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायची आहे, जास्त पण बारकी पूड अशी बनवायची नाही. तर आता इथं अशा प्रकारे इथं हे जे डाळ आहे ते अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता जरा थोडीशी रवाळ टेक्स्चर आहे त्याचं, जरा थोडीशी अशी रवाळच ठेवायची आहे, बारीक पण अशी पूड करून घ्यायची नाही. जर का तुमचं जास्तच भरडा असा असेल ना तर तुम्ही चाळून घेऊ शकता. पण इथं हे परफेक्ट अशी ही त्याची भरड झालेली आहे, छान असं रवाळ त्याचं टेक्स्चर आहे. आता इथं मी दोन्हीही जी डाळ आहे ती वाटून घेते.
तर अशा प्रकारे दोन्ही स्टेपमध्ये इथं मी डाळ आहे ते वाटून घेतलेले आहे. अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे आपल्याला पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये आता इथं मी जे तूप घेतलेलं होतं ते संपूर्ण घालून घेते. तर एकदम घातलं तरी चालतंय, नंतर थोडं थोडं घातलं घातलं तरी चालतंय, पण इथं मी एकदमच संपूर्ण जे तूप आहे ना तर अशा प्रकारे इथं कढईमध्ये घालून घेते. तर कढई गरमच आहे, आता त्याच्यामध्ये संपूर्ण तूप आहे ते घालून घेते. तर तुपाचे प्रमाण कमी जास्त करू नका, जे प्र परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच घ्या, म्हणजे परफेक्ट अशी तुमची बर्फी आहे ना ते तयार होईल. तूप आहे ते गरम झालेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते संपूर्ण घालून घ्यायचं आहे. आता इथं हे संपूर्ण पीठ घालून घेतल्यावर इथं बघू शकता मी गॅस फुल केला होता. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून घेते. तर आपल्याला आता इथं हे बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण इथं डाळ भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही भाजायला. तर इथं एकदमच तूप घातल्यामुळे छान असं हे बेसन पीठ आहे ते भाजलं जातं. तर बघू शकता आता त्याचं टेक्स्चर बघू शकता आणि जसं जसं आपलं हे जे पीठ आहे ते भाजत येईल ना तसं तसं त्याला तूप सुटलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की एकदमच असं हे कोरडं आहे, पण तसं नाही. नंतर नंतर भाजत आल्यावर छान असं त्याला तूप सुटतं आणि तसं समजायचं की आपलं जे बेसन पीठ आहे छान असं भाजलेलं आहे. तर आता आपल्याला इथं कंटिन्यू असं हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. फुल गॅसवर भाजायचं नाही, एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हे पीठ आहे ते भाजून घ्यायचं असतं. नाहीतर काय होईल, एकदम असा करपट असं लागेल आणि त्याचा हलकासा हलका हलका कलर त्याचा बदलत जातो. जसं जसं पीठ भाजेल ना तसा त्याचा कलर चेंज होत जातो. त्याच्यामुळे अजिबात घाई गडबड करू नका. तर चला मी अशा प्रकारे कमी गॅसवर छान असे बेसन पीठ आहे खमंग असं भाजून घेते. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता आपलं जे बेसन पीठ आहे ते छान असं भाजलेलं आहे. मागाचं टेक्स्चर कसं होतं आणि आता कसं आहे, मी ह्याच्यात तूप वगैरे काही ॲड केलं नाही आहे. ह्याच तुपामध्ये हे जे मी बेसन पीठ आहे छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला मगाशीच म्हटलं होतं जे जसं जसं आपलं हे पीठ आहे भाजत येईल ना तसं तसं त्याला तूप असं सुटत जातं आणि त्याचं स्टेक्चर आहे ते अशा प्रकारे पातळ होतं. त्याच्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. तर अजून आपल्याला इथं बेसन पीठ भाजायला जरा वेळ लागेल. आता ह्या स्टेजला इथं आपलं जे बेसन पीठ आहे छान असं भाजून झालेलं आहे. तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आपल्या बेसन पिठाला छान असं भाजलेलं आहे. आता तुम्हाला इथं एक मी टिप्स सांगणार आहे की छान असं आपल्या बर्फीला रवाळ असं टेक्स्चर येईल. तर त्यासाठी इथं मी दोन टेबलस्पून एवढं दूध असतं आपलं रूम टेम्परेचरवरचं जे आपलं रेग्युलरचं दूध असतं ते घालणार आहे. तर हे घातल्यामुळं काय होतं तुम्हाला पुढे सांगेनच मी. तर आता इथं मी दोन टेबलस्पून एवढं हे दूध आहे ते घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता दूध घातल्यावर कसे त्याला बबल्स येत आहेत. पीठ आहे ते एकदम असं हलकं होतं आणि एकदम असं त्याला रवाळ टेक्स्चर येतं. हीच एक ट्रिक आहे जे हलवाईवाले करतात, त्यानेच बर्फी आहे ते छान अशी रवाळ अशी होते, मस्त अशी होती. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारची हे टिप आहे ते फॉलो करून अशा प्रकारची बर्फी बनवा. अशा प्रकारे लाडूसुद्धा खूप छान असे होतात. आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दूध घालतो ना त्याच्यानंतर दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला छान असे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच सोडायचं नाही, छान असं परत हलवून घ्यायचं आहे. आहे तसं नंतर त्याचं परत त्याचं टेक्स्चर तया तसंच तयार होतं, पण कंटिन्युअसली असं हलवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण दूध टाकतो ना, जेव्हा आपलं चांगलं बेसन पीठ भाजून होतं त्याच वेळेस आपल्याला दुधाचा हपका द्यायचा आहे. त्याच्या आधी देऊ नका, नाहीतर नंतर भाजायला मग जरा वेळ लागतो. तर इथं आपलं छान असे मिश्रण आता मी तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि हे आपल्याला म्हणजे पीठ आहे ते थंड करून घ्यायचं आहे. तर इथं मी कढईमध्येच हे पीठ ठेवणार आहे आणि आता आपण ह्याच्यासाठी पाक बनवायला घेऊया. पाक बनवण्यासाठी इथं मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढी साखर घालायची आहे आणि अर्धी वाटी एवढं पाणी ओतायचं आहे. तर जास्त पाणी घालू नका, तर तेवढंच इथं परफेक्ट प्रमाण आहे. आपल्याला इथं जास्त पण पाकाचा गोळीबंद असा बनवायचा नाही, हलकासा त्याला चिपचिपा येईपर्यंत आपल्याला हा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. म्हणजे एक तारी पाक बनवायचा आहे. आता इथं मी फुल गॅस करून हे सा पाकाला छान अशी उकळी आणून देते आणि नंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. पाकाला छान अशी उकळी आलेली आहे, संपूर्ण साखर आहे ते विरघळलेली आहे. तर बघू शकता इथं जो शेवटचा थेंब पडतो ना त्यालाच म्हणायचं एक तारी पाक म्हणायचं असतं. म्हणजे अशी तार असते त्याची खेचली जाते, ह्याच्यावरूनच आम समजायचं की पाक बनवून झालेला आहे. आता इथं तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते मी. तर असे दोन्ही बोटावर आपल्याला असा पाक घ्यायचा आहे आणि बघू शकता अशी त्याची एक तार अशी चालत आहे. तर इथपर्यंतच आपल्याला हा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. जास्त पण घट्ट करायचा नाही किंवा जास्त पण पातळ ठेवायचा नाही, अशा प्रकारे चिपचिपा झाला पाहिजे. आता इथं आपला हा जो पाक तयार झालेला आहे तो आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि जे आपलं जे बेसन पीठ आहे ते आता कढई आपण गॅसवर ठेवायची आहे आणि ह्या बेसन पिठामध्येच आपण जो पाक बनवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. तर तुम्ही इथं पाकामध्ये बेसन पीठ घालू शकता किंवा बेसन पिठामध्ये पाक घालू शकता, काही अडचण नाही. आता इथं मी कढईमध्ये छान असं व्यवस्थित हलवता येईल म्हणून ह्याच्यामध्येच हा पाक आहे तो मी संपूर्ण घालून घेते. तर बघू शकता संपूर्ण इथं मी पाक आहे तो घालून घेतलेला आहे. आता छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, फुल ठेवू नका, नाहीतर एकदम असा फसफस असा वरती येईल. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून ह्याचे मिश्रण आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही म्हणसाल की एकदम असं पातळ हे मिश्रण आहे तर त्याची बर्फी कशी बनेल, तर तुम्हाला पुढं मी सांगेनच. इथं आपला पाक तर तयार होताच, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. फक्त आपल्याला जो पाक आहे तो बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इतपतच आपल्याला इथं हे मिश्रण आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे. जास्त असं त्याला बुडबुडे येईपर्यंत किंवा जास्त असा शिजवायचा नाही, तर ह हलकंसं फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता इथं ह्या स्टेजला छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथं मी गॅस बंद करून ही कढई इथे खाली उतरून घेते. आता इथं आपल्याला चवीसाठी इथं मी वेलची पूड घेतलेली आहे. तर सगळ्यात शेवट आपल्याला वेलची पूड घालायची आहे. आता ह्याच्यातच मी जायफळ घालत आहे. आवडत असेल तर घाला, नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, पण जायफळ पण घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. जेव्हा आपण बेसन लाडू बनवतो ना त्याच वेळेस जायफळ वगैरे घालतो, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आणि इथं ह्या बर्फीमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता.
आता इथं मी थोडंसंच घातलेलं आहे, जास्त पण घालायचं नाही. आता इथं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही त्याचा कलर बघू शकता, हलकासा त्याचा तांबूस कलर आहे. आता इथं छान असा हलवाई स्टाईल कलर येण्यासाठी इथं मी थोडासा येलो कलर घालणार आहे. तुम्ही इथं येलो आणि ऑरेंजसुद्धा असं दोन्ही मिक्स घालू शकता, पण इथं माझ्याकडे फक्त येल्लोच कलर आहे, त्याच्यामुळे मी फक्त येलो कलर घालत आहे. नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण घातल्यामुळे खूप छान असा कलर येतो. तर इथं मी थोडासा चिमटभर असा हे एक असा तेवढा घेतला, थोडासाच फक्त, जास्त नका घालू. आता इथं हे कलर पण छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे, जास्त नाही झालेला, इतपतच आपल्याला पाहिजे, जास्त पण त्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही आहे. तो त्याचा नॅचरलसुद्धा कलर खूप छान आहे, पण अजून भारी दिसण्यासाठी इथं मी कलरचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता इथं आपली बर्फी सेट करण्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले इथं मी ताटाला थोडंसं तूप लावलेलं होतं, नसेल लावलं तर नाही लावलं तरी चालेल, पण इथं मी लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे, एकदम असं कढईमधून मस्त असं निघलेलं आहे. आता अशा प्रकारे इथं हे पसरवून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच व्यवस्थित असं पसरवून घ्या, एकसारखं असं घ्या, नंतर थंड झाल्यावर व्यवस्थित असं पसरता येत नाही. तर अशा प्रकारे एक सलग असं पसरून घ्या. आता इथं तुम्हाला कितपत जाडी बर्फी पाहिजे किंवा कितपत पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ताट छोटं मोठं घेऊ शकता. पण इथं मी घेतलेला परफेक्ट असं हे ताट आहे. तर आता अशा प्रकारे इथं सेट करून झालेलं आहे. आता इथं तुम्ही डेकोरेशनसाठी जो चांदीचा वर्क मिळतो पेपर, तो सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा काही ड्रायफ्रूट्स असेल ना तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर इथं मी काही पिस्त्याचे काप आणि माझ्याकडे काही गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्याने इथं मी बर्फी आहे ती सजवणार आहे. अशा प्रकारे इथं मी पिस्त्याचे काप आणि जे गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना ते ठेवलेले आहेत आणि इथं आपली बर्फी पण छान अशी सेट झालेली आहे. तर इथं जवळजवळ मी दोन तासासाठी ही बर्फी आहे ती सेट करण्यासाठी ठेवलेलं होती. तर तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवली ना, ओव्हरनाईट ठेवली ना तरीसुद्धा चालेल, पण इथं मी दोन तासामध्येच आपली बर्फी आहे ती छान अशी सेट झालेली आहे, मस्त अशी कडक झालेली आहे. तर बघू शकता त्याचा कलर आणि त्याचं टेक्स्चर बघू शकता. आता इथं आपल्याला चाकू साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. जर का तुम्हाला आधीच ह्याला मार्किंग करायचे असेल ना तर जेव्हा आपण पसरवतो ना त्याच वेळेस मार्किंग करून घेऊ शकता. पण इथं ही आपली बर्फी आहे ती एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे, त्याच्यामुळे लगेच कट होत आहे. तर बघू शकता मस्त अशी व्यवस्थित अशी कट होत आहे. तर चला संपूर्ण हे जे बर्फी आहेत ना मी कट करून घेते. तर संपूर्ण कट करून झालेले आहे. आता इथं तुम्हाला मी बर्फी काढून दाखवते. तर बघू शकता अशा प्रकारे चाकू साहाय्याने सोडवून घ्यायची आहे आणि अलगद अशी आपली बर्फी आहे ती निघत आहे. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की ते मस्त अशी आपली बर्फी झालेली आहे. आता संपूर्ण अशा कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पटपट आपल्याला इथं बर्फी आहे ती काढता येईल. तर बघू शकता इझिली अशी निघत आहे, मस्त अशी सेट झालेली आहे. तर चला संपूर्ण आता हे ताटामधून ह्या बर्फी आहे मी काढून घेते. तर बघू शकता मस्त अशी निघते, अजिबात अशी चिवट वगैरे झाली नाही, खूप छान अशी आपली इथं बर्फी आहे ती तयार झालेली आहे. संपूर्ण बर्फी आता काढून झालेल्या आहेत, मस्त अशा निघालेल्या आहेत. आता इथं मी तुम्हाला एक बर्फी आहे ती तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे, लगेच असे तुटत आहे. जे टेक्स्चर आहे ते बर्फीचं तुम्ही बघू शकता, अजिबात चिवट झालेली नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.